श्री स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नकोस जर हा स्वामी संदेश तू वाचलास तर नशीबवान ठरशील कदाचित कदाचित ह्या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल काही तुमच्या मनासारखे होत नसेल पण काळजी करू नका लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा माझ्यावर विश्वास ठेव मी तुझी साथ कधीच सोडणार नाही चुकीच्या गोष्टी मागे धावू नका कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईन तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आताच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना ह्याची गरज आहे त्यांना शेअर कर भाग्यवान ठरशील स्वामी म्हणतात चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांची बोलण्याची पद्धत पण बदलते शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न कर मार्ग सापडेल नाही सापडेल आहे त्या परिस्थितीत बदल होण्यासाठी आवश्यक आहे योग्य कर्म जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्य हे शक्य होत पूर्ण विश्वास ठेव हो, आणि पुढे जा तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा साथ द्यायला स्वामी आहेतच ना सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामी पासून ठेवा इतर लोकांपासून नाही अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल स्वामी सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी तुला हरू देणार नाही या कलयुगात तुला एकटे होऊ देणार नाही जी झुंज तू खेळत आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी मी कालही होतो आजही आहे आणि उद्याही असेन भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला अजून सब्स्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राईब करा